नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Infosys IT company आहे. इन्फोसिसकडून नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. करिअर सेक्शनमध्ये याच्याबद्दलची विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे. इथे पाहू शकता, ज्युनियर अकाउंटंट हे जी पद आहे हे भरलं जाणार आहे. विस्तारित माहिती पाहूयात. Infosys BPM limited Pune विभागासाठीची आहे. तर यानुसार प्रोजेन एक्सटर्नल यासाठीचा ID आहे, रेफरन्स कोड आहे. त्याच्यानंतर एक्सपिरियन्सची आवश्यकता आहे, अनुभव 0 ते 1 वर्ष, म्हणजे फ्रेशर्ससुद्धा यासाठी अप्लाय करू शकतात. पदाचं नाव आहे ज्युनियर अकाउंटंटसाठीची. याच्यामध्ये जबाबदारी पाहू शकता कामाची. प्रेफर्ड स्किलसुद्धा देण्यात आलेली आहेत. फायनान्स सेक्शनमध्ये स्किल असणे आवश्यक आहे. याच्यामध्ये पात्र जबाबदारी आहे process of entries, accounts payable, account receivable or general ledger. त्याचबरोबर ऑरकल आणि सॅपचं नॉलेज असणं आवश्यक आहे. रिकन्सिलेशन अँड RCA आवश्यक आहे. पेमेंट रन नॉलेज आणि वेंडर मास्टर आवश्यक आहे. त्याचबरोबर मंथ एंड प्रोसिजर पूर्ण करणे असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर डिझायर कॅन्डिडेट प्रोफाईल पाहू शकता. बेसिक अकाउंटिंग नॉलेज आवश्यक आहे. Specific graduate and post graduate BCom, MBA, finance, MCom शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. पासआउट जे आहे 2019 ते 22मधून आवश्यक आहे. त्याचबरोबर good communication skills, willing to work rotational shifts आवश्यक आहे. Must have interest in accounting, SAP आणि फायनान्समध्ये. त्याचबरोबर team player and target oriented असणं आवश्यक आहे. याच्यामध्ये ॲडिशनल पात्रता पाहू शकता. जबाबदारी, candidate should be commerce graduate, म्हणजे कॉमर्समधून ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. एज्युकेशनल रिक्वायरमेंट आहे BCom कमीत कमी शैक्षणिक पात्रता. सर्व्हिस लाईन आहे BPO service line ह्याच्यामध्ये. त्याच्यानुसार अप्लाय करण्यासाठीची लिंक देण्यात आलेली आहे. ही जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. इथे तुम्हाला क्लिक here प्रोसीडवर अप्लाय करायचं आहे. त्याच्यानंतर इथे साइन इन करून लॉग इन केल्यानंतर तो जो फॉर्म आहे याच्यामध्ये ID code देण्यात आलेला आहे जॉबसाठीचा. ते ID code तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. इथे पाहू शकता, जो ID code देण्यात आलेला आहे जॉब ID code, तो जॉब ID code select करणं आवश्यक आहे. याच्यामध्ये इथे देण्यात आलेला आहे job ID reference code Progen external, हा जो सिलेक्ट करून यासाठी भरतीसाठी अप्लाय करायचा आहे. यासाठी पहिल्यांदा इन्फोसिससाठी तुम्हाला करिअर सेक्शनसाठी लॉग इन करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने ज्युनियर अकाउंटंट या पदासाठी अर्ज केला जाऊ शकतो ऑनलाईन पद्धतीने इन्फोसिससाठीचा. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.